अकरा पंचवीस अकरा तीन अकराशे अकरा सात अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा ऐंशी अकराशे ऐंशी अकराशे ऐंशी अकराशे ऐंशी अकराशे ऐंशी नऊशे एकशे सात नऊशे सात नऊशे नऊशे ऐंशी नव्वद नऊशे नव्वद नऊशे नव्वद दोन हजार एक दोन हजार पंचवीस हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस भरपूर तेरा एकावन्न तेराव तेरा एक्कावन्न साठ सत्तर तेराशे सत्तर तेराशे सत्तर तेराशे सत्तर तेराशे चौदा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा चोवीस एका बाराशे एकशे तेरा तेराशे सत्तर तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी मी ती तेराशे ऐंशी नऊशे पंचवीस नऊशे एकोणस नऊशे ऐंशी नऊशे नव्वद एक हजार एक हजार एक हजार पंचवीस एक हजार तीस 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 एकतीसशे एक हजार तीस मी तिची पीठ झाली एक हजार एक दोन हजार तीस एक हजार तीस एक हजार चाळीस दोन हजार चाळीस दोन हजार चाळीस एक हजार चाळीस दोन हजार चाळीस एक नऊशे सत्तावीस नऊशे ऐंशी एक हजार एक दोन हजार अठरा एक हजार पस्तीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार एक्कार साठ सत्तर ऐंशी अकराशे एक अकरा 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 पंचवीस अकरा पंचवीस चाळीस अकरा दहा अकरा सत्तर अकराशे सत्तर अकराशे ऐंशी अकराशे नव्वद बाराशे एक बाराशे अकरा बारा अकरा बारा पंचवीस तेचाळीस बाराचाळीस एक्कावन्न बारा एकावन्न बारा एकावन्न बारा एक्कावन्न इकडे बारा एक्कावन बारा एक्कावन बारा सात बारा सत्तर बारा ऐंशी बारा तेराशे तेरा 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 पंचवीस तेरा तीस तेरा तीस तेराशे तीस तेराशे तीस तेराशे तीस अकरा अकरा ऐंशी अकरा ऐंशी अठ्ठे ना अकराऐंशी अकरा ऐंशी अकराऐंशी अकराऐंशी सातशे एक झाले नऊशे एक नऊशे एक नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे एकशे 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 एक

एक नऊशे ऐंशी इकडे नऊशे ऐंशी भगवंत एक हजार एक एक हजार एक एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा संतोष शेठ नऊशे सातशे एकावन सातशे ऐंशी सातशे ऐंशी आठशे एका आठशे नव्वद आठशे नव्वद आठशे नव्वद सातशे तीस सातशे तीस सातशे तीस सातशे तीस सातशे तीस सातशे तीस सत्शे तीस मांड्रे सहाशे सातशे एक सातशे एक सातश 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 साते अकरा नऊशे अकरा नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस बाबू जाधव नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस बाबू जाधव